45,000.
नमस्कार मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आजची तारीख आहे 27 जुलै, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा खिल्लार बैल बाजार दाखवतोय. तरी माझी पाठीमागची मित्रांनो अन्वर शेठ यांची तुम्हाला दावण वगैरे दाखवणार आहे आणि आज यांच्या दावणीला टॉप क्वालिटीच्या शेतीकामाच्या जोड्या आलेल्या आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, त्यांचे झालेले काही लाईव्ह सौदे पण तुम्हाला दाखवणार आहे. माझ्या सोबतीला मित्रांनो खानदेश बैल बाजारचे संचालक आणि महाराष्ट्र बैल बाजार यांचे संचालक आहेत मित्रांनो, ते दोन शब्द तुम्हाला सांगणार आहे.
मित्रांनो, तुम्ही चॅनलला व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईबर करत नाही. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहत. जे आपले शेतकरी जेवढे ग्रुप असतील त्या ग्रुपला पण शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईबर करा आणि जास्तीत जास्त आपण कमेंट करण्याचा प्रयत्न करा.
आणि जर चाळीसगाव बाजारातील जोड्या घ्यायच्या असतील तर अन्वर शेठ यांच्या दावणीला नक्की भेट द्या. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
दादा, 40,200 ला मागू राहिले.
हां. 40,200ला मागताय का?
हा, 40,200 ला आणि आपण फक्त 45,000 सांगितलेले.
200 रुपये, बरं. एकदम जवळ आहे व्यवहार.
असे दोघं करा जरा, असे दोघं जरा.
अरे वा. तर मित्रांनो, 40,200ला मागताय.
शेठ सांगताय मित्रांनो, बघू शकता.
अरे वा.
40,000 मागणी आलेली मित्रांनो वासरांना.
और लेने का ऐसा तो और दो मागव के इधर.
हाँ, लेना है ये तो फाइनल करो, फिर उसके एक एक कर.
ते म्हणता आम्ही असे गोरे धरा रे दोघं असे. हा, ते म्हणता आम्ही तुमच्या नावावर आलेले शेठ, आम्हाला 10,000 रुपये भाडं आहे.
बरोबर.
इकडून घेणार आहे जरा 10,000 रुपये हे पुढे घे गोरे.
चला पुढे घ्या, थोडस जागा ठेवा.
मी काय म्हणतो, गोरे थोडं मागे घ्या. असे गोरे सारखे उभे म्हणजे फोटो आला पाहिजे गोऱ्यांचा.
नाही राहू द्या असे ते. बस.
सोडा गोरे, इल्ल सोडा.
नाही नाही, असे राहू द्या ना.
नाही नाही, एक सारखे जरा असे राहू द्या. काय सरक बाजूला आहे. बस राहू द्या असे. सोड रे, सोड रे.
कितीला मागितले शेठ?
40,200 ला मागितले त्यांना,
40,200ला मागताय.
40,200.
45,000 सांगितले. ते म्हणतात 10,000 खर्च आहे.
10,000 खर्च आहे.
10,000 खर्च आहे.
तुमचं नाव काय?
साई सिंह कनौजे, साई सिंह कनौजे.
नाव सांगा.
शेंदवेहून आलेले,
शेंद्रे.
अरे बापरे.
शेंदेहून लांबून आलेले.
बरोबर.
लांबून आले.
आपण त्यांची कदर करतो, त्यांना काही वापस पाठवत नाही.
कदर बरोबर.
भैया, तुम हिसाब से बोलो, मेरे को 45 कोई देता नहीं. जान दो, हिसाब से बोलो, देना है तुमको.
भाई, हिसाब अपन ने जो बोलना था बोल दिया. भाई, खर्चा भी उसमें केड़े साल भर पालना पड़ेगा उसको, उस हिसाब से बोल दे भाई.
2 मिनट सुनो, दूसरे तरफ लेंगे.
हाँ
ये गोरे 50,000 के है तुमको. मैं 50 नहीं बोला आपको, 45 बोला. आपने 40,200 बोला.
हाँ,
आपका फाइनल का आंकड़ा बोल दो, मैं बछड़ों को थाप मार देता.
चल, 40,500 करो, फाइनल करो.
नहीं, ऐसा मत बोलो, ऐसा मत बोलो.
नहीं दादा, फिर अरे अपन किसान है, पहली बार अपनों को इतना नॉलेज नहीं है.
बस.
गोरे को पालना पड़ेगा साल भर.
नहीं, आशा नहीं करता मैं.
7, 7, 10, 8-10 हजार खर्चा भी है यार.
लई फरक है दादा.
हमारा वो लाम का भी
5,000चा फरक आहे ना.
नहीं नहीं तो फिर रहने दो भाई, क्या नहीं
माणसं आहे ते. द्यायचे का?
बरं ठीक आहे, नाही कोणीच बोलू नका, शांत.
जमता है तो फिर रहने दो.
2 मिनिटं, व्यवहार त्यांच्या मताने होऊ द्या, म्हणजे सर्व खरे. बोला दादा 2 मिनिट सुनो, डायरेक्ट 45 के सिर्फ 42,000 देना.
हाँ बोलो. नहीं नहीं
कितने
मैं वही बोल रहा था, मैं वही बोल रहा था मैं.
नहीं, एक रुपया नहीं, वहां से अपने को जितना रखा बोल दिया, नहीं नहीं छोड़ देंगे.
तुम छोड़ देंगे फिर? तुम छोड़, अरे का कोणतं चुकला आता?
अरे आप जितना गुंजाइश है बोल दिया ना, कहीं को
नहीं नहीं नहीं,
अरे मार कोणतं?
बोलोगे नहीं ना. हाँ तो जितना गेहूं निकले तो निकालना, उसका मतलब अपन क्या है, ये थोड़ा करेगा ना.
तुमने बता नहीं बोल रहा था मैं.
2च मिनिटं, जराशी कसं ठेवलेली आहे, थोडं एकदम एकदम थोडे. 40,500 ला मागितले, 42 सांगितले. फक्त एक शब्द काढा, थाप मारून देतो.
नहीं नहीं दादा, यहाँ से खत्म, अभी नहीं बोलता, जमता है तो देखो नहीं तो
हाँ हो जाते मार देंगे.
सर्वांचं म्हणणं 41 ला करा. बरं ठीक आहे,
नहीं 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 नहीं, वो अपन ने बोल दिया, आपकी बात रखा दो बार, आपने नहीं बोलना.
2 मिनट सुनो. 42 बोलने के एक 41 तो 41 दिया
नहीं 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 नहीं
नहीं,
तुम लोगों ने.
नहीं नहीं.
41
45,000, 45,000 फक्त 41,000 दिलेले.
फक्त
41ला दिलेली आहे का?
या दादा, नाव सांगा तुमचं.
41,000 रुपये दिलेले, व्यवहार झालेला आहे मित्रांनो. नाव
और ऐसे नजीक पकडो रे, या हम लोग पास जाओ,
हे जे गोरे
तुम्हाला नाम बता.
इधर इधर से पकडो, इधर से ऐसे.
साई सिंह
हा,
साई सिंह कनौजे, साई सिंह कनौजे.
साई सिंग कनोजे.
सायसिंग कनोजे
हा,
कोणाचे?
शेंद्याहून आलेले, शेंद्याहून.
अरे वा,
शेंदेवरून आले.
ते म्हणता आम्हाला 10-5 हजार रुपये खर्च आहे.
हा, 10-5 हजार खर्च आहे.
बरं,
ते रात्रपासून आलेले होते, त्यांना
हो,
असं आहे,
काही वापस पाठवायचं नाही होतं.
वापस पाठवलं नाही.
मी त्यांना फिक्स किंमत रात्री बी 41,000 सांगितली होती.
बरं बरं बरं
हा
बरं बरं
क्या गलत आहे?
हाँ अभी वही बात हुई अपनी,
हा, आणि 41 लाच दिले.
जी, बरोबर बरोबर
हा,
लांबचा गिरेक आहे, 2-5 हजार रुपये खर्च आहे, वापस पाठवायचं नाही.
काय बरोबर.
त्याला मान्यता आहे ना?
बिल्कुल माना था. और दो जोड़ देने का. हाँ ये ले लिया.
ऐसा और भी और अरे एकदम हिसाब से माना
आणती जोडी आणि
हाँ
माना इथं.
तर मित्रांनो, MP हून आलेले होते शेतकरी.
मेरा गाँव बता दे क्या?
41,000.
सेंधवा मेरा पंचायत मेरा है ना, कुंडिया, कुंडिया पंचायत, वरला तहसील,
हा हा,
वरला ते
वरला तहसील. ये महाबीजासन घाट आता उल्हासनगर के पास, अपना पहला गांव महाराष्ट्र का.
चला आणा ते चार आणा, काळे मोरे दोन आणा आणि हे दोन आणा.
सेठ का व्यवहार कैसा लगा? कैसा लगा, कैसा लगा सेठ का?
अच्छा लगा, पूरा अच्छा लगा मेरे को.
सेठ का व्यवहार कैसा लगा बोल रहे?
सेठ का बहुत बढ़िया लगा. अच्छा हमारे पहला पहला नजर हमारी बात हुई क्या?
बढ़िया है ना?
पहला नजर में यही केड़े देखा अपन ने, तो सात को मन के कहा था.
जी जी,
ते आपल्या नावावर आलेले, त्यांना वापस नाही पाठवले मी.
बरोबर बरोबर बरोबर.
बस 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 बस, चलो दो वो पैसे दो आणि चलो इनकी नोट दो.
पहिले तुमचं धरलेलं आहे. हा, 2 मिनिटं आता. आणि ते तर बोलले ते 52. बरं, मी काय म्हणतो शेठ, आता यांची नोट होती.
बरोबर. हो,
आता हे मुकरदम आहे, हे बंडू नाना पैलवान म्हणून आहे, सूर्यवंशी ना, हा सूर्यवंशी आहे.
हा, ते बी बरोबर बरोबर.
हे मुकरदम आहे, यांचे 100 टायर आहे आणि 100 टोळ्या आहे, म्हणजे 8, 10, 12 टोळ्या आहे.
हो हो, बरोबर
हे मुकरदम मोठे मुकरदम आहे. काल त्यांनी 52,000ला ही वस्तू मागितली होती. व्हिडिओ घ्यायचा, व्हिडिओ घ्या.
बरोबर
52,000ला मागितली होती.
52,000 रुपयाला कार मागितला होता.
हा,
आता ते आलेले आहे, ते स्वतः मुकरदम आलेले आहे इथं. आणि दुसरे बीडवाले पण आहे इथं. बीडवाले म्हणता आम्हाला ते आता नाना म्हणता, आता आमचे बंधू एक रफिक शेठ म्हणून, ते म्हणता आमची अगोदर नोट घ्या. तर बघू आता कोण घेतं, दोघांमध्ये कुस्ती लागलेली आहे.
नाही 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 ना, नाही ना, माझं ऐका थोडं. बरं बंधू, 2 मिनिटं फक्त माझं ऐका ना. मग तेच अडचण आहे, ते फोनवर ऐकू राहिले, ते पैसे रोख देताय, ते 52,000ला मागताय. हा 55,000ला ठोकायचा का नानासाहेब?
नाही नाही, कालचा व्यवहार
नाही, माझं ऐका ना, त्याला खूप पसंत आहे भाई, माणसं दोघं आले होते ते. हा बरं, काढा बरं नोटा काढा बरं. नानासाहेबांनी 50,000चं बंडल काढलेलं आहे.
बरोबर, 10,000चा अंदाज भाऊ.
नाही, राहतेच काढलं का? असं करू नका ना.
12,000 आले, 40,000 देऊन आले.
देऊ राहिले का? बरं, नाना साहेबांचा शब्दाला मान आहे. फक्त 52,000 कालचा विषय होता, 52लाच दिलेला आहे.
बरोबर ना, बरोबर.
फक्त युट्यूब मध्ये व्हिडिओ बघा. आणि तुमचं नाव सांगा मुकरदम साहेब, नाव सांगा.
बंडू बाबूराव सूर्यवंशी, नाही डोंगरी. बंडू बाबूराव सूर्यवंशी.
बंडू बाबूराव सूर्यवंशी हे न्याय डोंगरीचे मोठे मुकरदम आलेले आहे आपल्याकडं. त्यांना मनापासून आपण दिलेलं आहे. कालच बोलत होते ते, पण जोडी दिली होती 1,01,000ला. त्या मुकरदमाने मला पैसे दिले नाही, म्हणून आज यांना 52,000चा बैल दिलेला. मान्य आहे तुम्हाला नाना साहेब?
मारा.
55,000 जाऊ द्या, फक्त 52,000 रुपयाला दिलेला आहे.
तर मित्रांनो 52,000 झाले.
52,000ची थाप आहे.
बरोबर.
हा, पण 52,000चा दिलेला आहे. अहो व्यापार आता काय करतो, त्याला तुमचा सोडा रे बैला, सोडा रे.
तर मित्रांनो या गोऱ्याचा 52,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे.
बर बरं, सोडा हे बैला, सोडा ये जो बीडवाल्यांना.
तर मित्रांनो या वासरांची 70,000ला मागणी झालेली, 70,000 रुपयाला.
नादच झाला पाहिजे. बस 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 बस. 70,000ला मागणी झालेली आहे.
70,000ला मागणी झालेली आहे का?
पाहू आता काय होतं तर.
बरोबर. कोण गावचे हो?
चला बरं, बोला बरं.
71,000
नाही हो, असं मागू नका.
बस.
81 ले चला सोडा.
तुम्ही वर द्या
नाही
प्लॅन वर द्या.
अरे दादा, तुमने नोट पेडा म्हणे थोडी काही राहनो.
नाही हो, पेढा बी भेटत.
हा पेडा म्हणे. दादा 71,000ला मागणी झालेली आहे.
71ला मागताय का?
फायनल 81,000 सांगितलेले.
71ला मागणी झाली. बरोबर.
व्यवहार एकदम जवळ आहे. थोडासा व्यवहाराला ब्रेक आलेला आहे. हो आता काय होतं तर. 71 मागून ते म्हणता नोट द्या, म्हटलं काही हरकत नाही. वासरे बी चांगले, चार चार दात वासरे. हा क्वालिटीचे वासरे. हा नाच झाला पाहिजे, दोघं सारखे धरायचे. लक्ष ठेवा इकडे, लक्ष राहिलं, लक्ष कुठे जाऊ नका द्या. दोघं नाच धरा दोघांची अशी. हा
हा
दादा, तुम्हाला फोन आलेला आहे छोटू शेटचा. बरं दादा, काही म्हणणं आहे का तुमचं? नाही, ठीक आहे. तुमची नोट मागितल्याबद्दल धन्यवाद दादा, काही हरकत नाही.
बरोबर.
71,000ला मागितले, फायनल 81,000 सांगितलेले आहे जोडीचे.
71ला मागितलं, फायनल 81 सांगितलेले का?
वासरू आहे दादा, वासरू बी नमूद आहे ना आणि गरीब आहे.
तर मित्रांनो एकच नंबर क्वालिटी.
असा फिर तिकडं, बस राहू दे उभे. बघा, एकच नंबर आहे वासर.
अरे वा. तर मित्रांनो 71,000ला मागणी लागलेली आहे जोडीची. जोड वगैरे बघू शकता तुम्ही.
द्या दादा, घेणारा कोण असेल तर नोट द्या, व्यवहारच करू आपण.